झिरो दोन शहादा तळोदा मतदार दोन हजार चोवीसचे मतमोजणी तहसील कार्यालय शहादा येथील मतमोजणी कक्षात होणार आहे. वीस तारखेला झालेल्या मतदानात तीनशे सहासष्ट मतदान केंद्र मतदान झालं असून एकोणसत्तर पॉईंट एक टक्का मतदान झालेलं आहे. एकूण तीनशे सहासष्ट मशीन स्टॉक रूममध्ये ठेवलेले आहेत आणि याची मतमोजणी एकूण सत्तावीस राऊंडमध्ये मतदान यंत्राची होणार आहे. यासोबत पोस्टल मतपत्रिका आमच्याकडे प्राप्त आहेत. उर्वरित सकाळी आठपर्यंत प्राप्त होतील. मतमोजणीसाठी सगळी तयारी पूर्ण झालेली आहे. एकूण ई व्ही एमसाठी चौदा टेबल, पोस्टलसाठी सहा टेबल आणि टी व्ही एससाठी दोन टेबल आहेत. सर्व यंत्रणा सुसज्ज आहेत. सर्वांना प्रशिक्षण दिलेले आहे आणि मतमोजणीचा निकाल साधारणतः अर्ज आहे तो आपल्याला बारा वाजतापर्यंत निकाल मिळेल आणि निकाल नंतर जाहीर केला जाईल. आतापर्यंत जे मतदार आणि सर्व लोकप्रतिनिधीनंतर उमेदवार आणि पत्रकार यांनी जे सहकार्य दिलं त्याबद्दल मी मतदारसंघाचा निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.
विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसची मतमोजणी तहसील कार्यालय शहादा येथील मतमोजणी कक्षात होणार आहे. वीस तारखेला झालेल्या मतदानात तीनशे सहासष्ट मतदान केंद्रावर मतदान झालं असून एकूण सत्तर पॉईंट झिरो एक पर्सेंटेज मतदार झाले मतदान झालेलं आहे. एकूण तीनशे सहासष्ट मशीन्स आता आमच्या स्ट्रॉंग रूममध्ये आम्ही ठेवलेले आहेत आणि याची मतमोजणी एकूण सत्तावीस राऊंडमध्ये मतदान यंत्राची होणार आहे. याचसोबत पोस्टल मतपत्रिकांची देखील मतमोजणी होणार आहे. दोन हजार पोस्टल मतपत्रिका आमच्याकडे प्राप्त आहेत. सेनादानातील बावीस मतपत्रिका अजून प्राप्त झालेल्या आहेत. उर्वरित सकाळी आठपर्यंत प्राप्त होतील. मतमोजणीसाठी सगळी तयारी पूर्ण झालेली आहे. एकूण ई व्ही एमसाठी चौदा टेबल, पोस्टलसाठी सहा टेबल आणि टी पी एससाठी दोन टेबल आहे. सर्व यंत्रणा सुसज्ज आहे. सर्वांना प्रशिक्षण दिलेले आहे आणि मतमोजणीचा निकाल साधारणतः कल जो आहे तो आपल्याला बारा वाजतापर्यंत मिळेल आणि निकाल त्याच्यानंतर जाहीर केला जाईल. आतापर्यंत जे मतदार मतमो मतदार आणि सर्व लोकप्रतिनिधी, नंतर उमेदवार आणि पत्रकार यांनी जे सहकार्य दिलं त्याबद्दल मी मतदारसंघाचा निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.